एकमेकांवाचून करमेना भाग सोळा. अमायराची लाँच पार्टी चांगली चालली होती. मानसीने विजयजींच्या कुटुंबासोबत जेवण केले आणि मग हॉटेलला निघून गेले. सकाळी त्यांची दिल्लीला जाणारी फ्लाईट होती. काही फोटो काढले गेले आणि मग पार्टी संपली. विजयजी, आजी, राधाजी आणि निधी एका गाडीत निघून गेले. इतर पाहुणेही एक एक करून निघून गेले. रात्रीचे अकरा वाजले होते. जीजू, अर्जुन, नीता आणि अक्षत लॉनमध्ये खुर्च्यांवर बसले होते. अर्जुनने सेलिब्रेशन करण्यासाठी वाईनची बॉटल मागवली. तिने तीन ग्लासमध्ये थोडे ओतून अर्जुन, तनू आणि नीताला म्हणाला, दीदी, नीतू, तुम्ही दोघी आज काही बोलणार नाही. आज आपला दिवस आहे म्हणून आजच्या आनंदाच्या नावाखाली एक छोटासा घोट घ्या. ठीक आहे, पण आम्ही तुम्हा तिघांना कंपनी देणार नाही. चला जाऊया. नीता उठताना प्रेमाने म्हणाली. हो नीता, चल जाऊया. तनू उठली आणि नीताला घेऊन तिथून निघून गेली. अर्जुनने एक ग्लास सुमितला आणि दुसरा अक्षतला दिला आणि अक्षत म्हणाला, मी पिणार नाही. का? मीरा नाही म्हणाली? चल आशू, आज आपल्या सर्वांसाठी खूप मोठा दिवस आहे, ते स्वीकार. अर्जुन म्हणाला. मीरा मला कधीच काहीही नाकारत नाही. तुला माहिती आहे मी दारू पिऊन तापतो. तू आणि जीजू प्या, मी स्वतःसाठी कॉफी ऑर्डर करतो. अक्षतने वेटरला कॉफी आणायला सांगितले. त्याला सोडा, चीअर्स. अर्जुन म्हणाला, त्याचा ग्लास सुमितच्या ग्लासवर दाबत आणि मग हळूहळू पिऊ लागला. सुमितही आज आनंदी होता. त्यांनी एका घोटात सर्व काही संपवले आणि ग्लास टेबलवर ठेवला. ते तिघेही तिथेच बसले, हवामानाचा आनंद घेत. थंडी वाढत होती. अक्षतने सर्वांना घरी जाण्यास सांगितले आणि त्याला मीराचीही काळजी वाटत होती. अक्षतने गाडी काढली आणि सर्वजण येऊन त्यात बसले. चिकू झोपली होती आणि काव्या आधीच निधीसोबत निघून गेली होती. सर्वजण घरी पोहोचले. नीता आणि अर्जुन वरच्या मजल्यावर त्यांच्या खोलीत गेले. अक्षतने जीजू आणि तनूला शुभ रात्री म्हटले आणि तो निघणार इतक्यात सुमितने त्याला थांबवले आणि जवळ गेले. त्यांना शांत पाहून अक्षतने विचारले, तुम्हाला काही बोलायचं आहे का? सुमित काहीच बोलले नाही. त्यांनी फक्त पुढे जाऊन त्याला मिठी मारली आणि हळुवारपणे म्हणाला, धन्यवाद. अक्षत हसला आणि म्हणाला, जीजू, तुम्हाला आभार मानण्याची गरज नाही. तुम्ही या सर्व गोष्टींना पात्र आहात. उद्यापासून तुम्ही एक नवीन जीवन सुरू करणार आहात. Best of luck. जीजू अक्षतपासून दूर झाले आणि म्हणाले, जर मला कधी दुसरे आयुष्य मिळाले तर मला माझ्या आयुष्यात तुझ्यासारखा मुलगा हवा असेल. तो अजूनही येऊ शकतो. तुम्हाला फक्त थोडे अधिक मेहनत करावी लागेल. अक्षत हळुवारपणे कुजबुजला, जेणेकरून तनूला ऐकू नये. अरे बेशरम, निघून जा इथून. जीजू अक्षतला म्हणाला आणि तनूसोबत निघून गेला. म्हणाले आणि तनूसोबत निघून गेले. त्यांना जाताना पाहून अक्षत म्हणाला, तुम्हाला माझ्यासारखा मुलगाच नाही तर तुमच्या आयुष्यातील सर्व आनंद मिळो जीजू.
अक्षत त्याच्या खोलीत गेला. त्याने कपडे बदलले आणि मीरा गाढ झोपलेली आढळली. अक्षत येऊन तिच्या शेजारी झोपला. झोपेतही मीराला अक्षतची उपस्थिती जाणवली, म्हणून ती त्याच्याकडे वळली आणि त्याच्या छातीवर डोके ठेवले. मीराचे आवडते संगीत अक्षतच्या हृदयाचे ठोके ऐकणे होते. अक्षत हसला. मीराला आपल्या मिठीत घेतले, तिच्या डोक्याचे चुंबन घेतले आणि डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी सकाळी विजयजी आणि सोमी त्यांच्या नवीन ऑफिसला निघाले. अर्जुनला त्याच्या जुन्या ऑफिसमधील सर्व काम होते आणि त्याच्या जबाबदाऱ्या वाढल्या. नाश्ता केल्यानंतर अर्जुन निघून गेला. अक्षत झोपला होता, कारण त्याला आठवडाभर कोर्टात किंवा कोणत्याही ऑफिसला जायचं नव्हतं. मीरा खाली हॉलमध्ये होती. तिने काव्याला तिच्या पुस्तकांकडे पाहताना पाहिले. तिच्या मनात एक कल्पना आली आणि ती वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत गेली. तिने अक्षतला उठवले आणि त्याला तयार होऊन खाली येण्यास सांगितले. अक्षत उठला, आंघोळ केली, तयार झाला आणि खाली आला. मीरा अक्षतला म्हणाली, मी काही मागितले तर मला मिळेल का? मीराजी, विचारायची काही गरज नाही. फक्त मला सांगा काय करायचंय, कारण पुढचे सात दिवस तुझा हा सडू तुझ्या सेवेत आहे, अक्षत म्हणाला. मीरा हसली आणि म्हणाली, मला शाळेत जायचं आहे. या वयात? अक्षत आश्चर्याने म्हणाला. अक्षतजी, विनोद करू नका. स्वतःसाठी नाही तर काव्यासाठी. तर मला काव्याला इथल्या चांगल्या शाळेत प्रवेश करून द्यायचा आहे. मीराने प्रेमाने अक्षतचा हात आपल्या हातात घेतला. मी हे विसरलो होतो. ठीक आहे, जाऊया, पण काही वेळाने. हं? अक्षत मीराच्या गालाला प्रेमाने स्पर्श करत म्हणाला. हं. मीरा हसली, मान हलवली आणि निघून गेली. लग्नानंतर मीरा नेहमीच हसत होती आणि त्याचे कारण अक्षत होता. त्याला पाहिल्याशिवाय मीराची सकाळ किंवा संध्याकाळ पूर्ण होत नव्हती. आजूला भेटून अक्षत परत आला आणि त्याच्या तब्येतीची विचारपूस केली आणि मग परत येऊन मीराला म्हणाला, मी बाहेर गाडीत आहे, तू आणि काव्या या. मीराने तनूशी बोलून तिला सोबत येण्यास सांगितले, पण तनू म्हणाली, मीरा, तू आणि अक्षत काव्यासाठी सर्वोत्तम निवडाल. तुम्ही दोघे जा आणि मी आजीसोबत मंदिरात जाईन. ठीक आहे दीदी, आम्ही जाते आणि परत येते, असे म्हणत मीरा काव्याला सोबत घेऊन गेली. बाहेर गाडीत बसलेला अक्षत त्या दोघांची वाट पाहत होता. मीराने काव्याला मागे बसवले आणि ती स्वतः अक्षतच्या शेजारी बसली. चला जाऊया? अक्षतने विचारले. हं, मीरा सीट बेल्ट लावत म्हणाली, पण हुक नीट बसत नव्हता. अक्षतने त्याकडे पाहिले आणि मीराकडे पाहिले. तो खाली वाकला आणि मीराचा सीट बेल्ट बांधू लागला. अक्षत तिच्या जवळ येताच तिचे हृदय धडधडले. त्याने मीराकडे पाहिले आणि मीरा त्याच्याकडे पाहत राहिली. त्याच्या मागे बसलेल्या काव्याने मीराकडे पाहिले, नंतर अक्षतकडे आणि मग म्हणाली, मामा, लवकर करा, नाहीतर शाळा बंद होईल. हे ऐकताच अक्षत मीरापासून दूर गेला आणि म्हणाला, हो, चल जाऊया काव्या.
मीराला हसावेसे वाटत होते, पण तिने ते आवरले आणि खिडकीतून बाहेर पाहिले. अक्षतने गाडी सुरू केली आणि घराबाहेर पडला. काव्याने खिडकीतून बाहेर पाहिले, ती सर्व काही एन्जॉय करत होती. अक्षत, मीरा आणि काव्या मुंबईमधील स्कूलमध्ये पोहोचले. अक्षतने मुख्याध्यापकांशी बोलून काव्याचा प्रवेश शाळेच्या मध्यातच निश्चित केला. दुसऱ्या दिवशी रविवार होता, म्हणून मुख्याध्यापकांनी काव्याला सोमवारी शाळेत येण्यास सांगितले. अक्षत मुख्याध्यापकांशी बोलत असताना काव्या आणि मीरा यांनी शाळेचा फेरफटका मारला. काव्याला तिची नवीन शाळा खूप आवडली. शाळेच्या सर्व औपचारिकता पूर्ण केल्यानंतर अक्षत मीरा आणि काव्यासोबत मार्केटात गेला. तिची स्कूल बॅग आणि इतर आवश्यक वस्तू खरेदी केल्या आणि त्या गाडीत ठेवल्या. दुपार जवळ येत असताना अक्षत आणि काव्याला भूक लागली होती, कारण दोघांनीही नाश्ता केला नव्हता. अक्षत, मीरा आणि काव्या एका रेस्टॉरंटमध्ये गेले आणि पिझ्झा खाल्ला. मीराला बाहेरचे जेवण खायला आवडत नव्हते, म्हणून तिने फक्त एक स्लाइस खाल्ले, तर अक्षत आणि काव्याने उरलेले सर्व काही खाल्ले. तिघांनीही स्मूदी प्यायले. त्यानंतर अक्षतने मीरा आणि काव्याला गाडीत बसण्यास सांगितले आणि बिल भरण्यासाठी गेले. मीरा तिची पर्स आणि काव्याचा हात धरून बाहेर आली तेव्हा एक तीस बत्तीस वर्षाची मुलगी मीराजवळ आली आणि तिची पर्स हिसकावून पळू लागली. कोणीतरी तिला थांबवा, तिने माझी पर्स घेतली आहे, मीरा ओरडली आणि जवळ उभ्या असलेल्या दोन मुलांपैकी एक धावत गेला आणि तिला पकडले आणि त्याने तिला मारण्यासाठी हात वर केला तेव्हा मीराने हस्तक्षेप केला आणि म्हणाली, कृपया मारू नका, ती एक महिला आहे. जर ती एक महिला असेल तर तिने चोरी का केली आणि अशी पळून का गेली? मुलगा हात खाली करत म्हणाला. तिची काही सक्ती असेल, तुम्ही सर्वांनी निघून जावे, मीरा म्हणाली. मग त्या मुलाने मुलीच्या हातातून पर्स हिसकावून घेतली आणि मीराला दिली आणि म्हणाला, हे घ्या मॅडम तुमची पर्स आणि अशा चोरांपासून आणि खिसे चोरांपासून सावध राहा. धन्यवाद भाऊ, मीरा म्हणाली आणि तो मुलगा निघून गेला. मीरा मुलीकडे वळली आणि म्हणाली, तू एका चांगल्या कुटुंबातून आलेली दिसतेस, मग तू अशी चोरी का करत आहेस? मीरा नम्रपणे म्हणाली, माझे नाव पूजा आहे. मी माझ्या बॉयफ्रेंडसोबत इथे आली होती. तो मला सोडून गेला आणि मी आणलेले सर्व पैसे घेऊन पळून गेला. मी दोन दिवसांपासून काहीही खाल्ले नाहीये मॅडम, म्हणून मी चोरी केली, ती मुलगी नजर खाली करत म्हणाली. मीराला त्या मुलीची दया आली आणि ती म्हणाली, अशी चोरी करणे योग्य नाही. तू काही काम करू शकतेस. या अनोळखी शहरात मला कोण काम देईल मॅडम? जरी काही लोक मला त्यांच्या घरी काम देतात तर ते माझ्यावर वाईट नजर ठेवतात, ती मुलगी म्हणाली आणि मीराला तिच्या समस्या समजली. ती मुलीचे ऐकत असताना अक्षत आला आणि त्याने काव्याला एकटी उभी असलेली पाहिली. तो आला आणि काव्याला मीराबद्दल विचारले आणि काव्याने थोड्या अंतरावर उभ्या असलेल्या मीराकडे बोट दाखवले. अक्षत मीराजवळ आला आणि म्हणाला, मीरा, तू इथे काय करतेस आणि हे कोण आहे?
अक्षतजी, पूजा खूप अडचणीत आहे. आपण तिला मदत करायला हवी. मीरा अक्षतकडे वळून म्हणाली. अक्षतने पूजाकडे एक नजर टाकली, पण तिला पाहून त्याला कोणताही सकारात्मक भाव आला नाही. तो मीराला म्हणाला, मीरा. अक्षतजी, कृपया तुम्ही म्हटले होते की तुम्ही ज्याला मदतीची गरज आहे त्याला मदत कराल. तिचीही मदत करा. गेल्या दोन दिवसांपासून तिने काहीही खाल्ले नाही. अक्षतला समजले की मीरा तिला एकटे सोडणार नाही. म्हणून त्याने त्याचे व्हिजिटिंग कार्ड काढले आणि पूजाला दिले आणि म्हणाला, उद्या या पत्त्यावर ये आणि हो. असे म्हणत तो त्याच्या पॉकेटमधून शंभर रुपयांच्या दोन नोटा काढतो आणि मुलीला देतो. हे ठेव आणि जेव. पूजाने संकोचून पैसे घेतले, हात जोडून अक्षत आणि मीराचे आभार मानले आणि निघून गेली. ती गेल्यानंतर मीराने अक्षतकडे पाहिले आणि अक्षत म्हणाला, तू आता आनंदी आहेस का? हं, मीरा हसून उत्तरली आणि अक्षतसोबत काव्याकडे चालत गेली. ती चालत असताना पूजाने मागे वळून मीरा आणि अक्षत निघून जाताना पाहिले. तिच्या डोळ्यात एक षडयंत्राचे जाळे स्पष्टपणे दिसत होते. अक्षत मीरा आणि काव्यासोबत निघून गेला. ते निघताच पूजाने तिचा फोन काढला आणि कोणाचा तरी नंबर डायल केला. मुंबईपासून काही मैल दूर असलेल्या एका इमारतीच्या बाल्कनीत उभ्या असलेल्या एका मुलीने फोन उचलला आणि म्हणाली, काम झाले का? हो, मी मीराला भेटले आहे आणि मी तिला खात्री दिली आहे की मी खूप अडचणीत आहे. तिने मला उद्या घरी बोलावले आहे, पूजा म्हणाली. गुड. तुला पुढची योजना माहिती आहे? ती मुलगी डोळ्यात चमक आणत म्हणाली. काळजी करू नका मॅडम, मी तुम्हाला त्याच्या प्रत्येक हालचालीची माहिती देत राहीन, पूजा म्हणाली आणि फोन ठेवला. बाल्कनीत उभ्या असलेल्या मुलीने फोन ओठांना लावला आणि ती स्वतःशीच म्हणू लागली, बिचारी मीरा, मी तुला या आयुष्यात अक्षतची होऊ देणार नाही. खेळ सुरू झाला आहे आणि मी या खेळाची विजेती आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा शास्त्री हाऊसला निघाली. रविवार होता, त्यामुळे सगळे घरी होते. विजयजी आणि सुमित सोडून ते ऑफिसला गेले होते. रविवार नेहमीच अक्षतचे आवडता दिवस राहिला आहे, म्हणून तो अजूनही झोपला होता. मीरा स्वयंपाकघरात होती. तिने चहा बनवला, तो तीन कपमध्ये ओतला आणि मग बागेत गेली. मीराने आजोबा आणि आजीला चहा दिला. नंतर तिसरा कप तिच्यासमोर टेबलावर ठेवला आणि म्हणाली, रघुदादा, हे घ्या. हो वहिनी, रघु हसत म्हणाला. त्या घरात मीराही एकटीच रघुशी इतक्या प्रेमाने बोलत होती. बाकीचे सर्वजण त्याला त्यांचे आदेश देत असत. मीरा आत गेली. पूजा शास्त्री हाऊसच्या मुख्य गेटच्या बाहेर पोहोचली आणि दार उघडून आत आली. तिला पाहून आजो म्हणाले, ही मुलगी कोण आहे? मी तिला इथे कधीच पाहिले नाही. मी विचारून येईन. आजोबा, असं म्हणत रघु पूजाकडे आला आणि म्हणाला, तू कोण आहेस आणि तू अशी आत कशी आलीस? मला अक्षत सरांना भेटायचं आहे. त्यांनी मला हे कार्ड दिलं आणि त्यांना भेटायला सांगितलं. पूजाने अक्षतच्या व्हिजिटिंग कार्डकडे पाहिलं आणि म्हणाली, अक्षतदादा आत आहे, आत या. मग रघु तिला सोबत घेऊन आला. पूजाने आजोबांना नमस्कार केला. रघुने भेटीचे कारण सांगितले आणि आजूने पूजाला बसायला सांगितले. रघु आत जातो. अक्षतला झोपेतून उठवणे हे रघुसाठी धोक्याचे आहे. त्याला ते जाणवले आणि तो मीराकडे आला आणि म्हणाला, वहिनी, कृपया अक्षतदादाला उठवा. कोणीतरी त्याला भेटायला बाहेर आले आहे. ठीक आहे, तू त्यांना सांग, मीरा म्हणाली आणि वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत गेली. तिने अक्षतला उठवले. अक्षतला उठवल्यावर मीरा एकटीच होती जिच्यावर तो रागवत नव्हता. अक्षत उठला, बाथरूममध्ये गेला, तोंड धुतले आणि खाली परत आला. ट्राउझर्स आणि टी शर्ट घालून तो पूजा बसलेल्या बागेत बाहेर आला. पूजाने अक्षतला पाहिले तेव्हा तिचे डोळे क्षणभर थांबले. खोल निळे डोळे, नीटनेटके कापलेली दाढी, चमकदार लाल ओठ आणि बळकट शरीर. अक्षत थोड्या अंतरावर खुर्चीवर बसला आणि पूजाला म्हणाला, पप्पाच्या नवीन ऑफिसमध्ये रिसेप्शनवर एक जागा रिकामी आहे. तू तिथे जा, मी पप्पाशी बोलतो. जर मी ऑफिसमध्ये काम केले तर मी मीरावर लक्ष ठेवू शकणार नाही. काहीही झाले तरी मला घरीच राहावं लागेल. पूजाने स्वतःशीच विचार केला. काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? अक्षतने विचारले. तेवढ्यात पूजाने मीरा समोरून येताना पाहिली. तिने हातात एक कप धरला होता. तिने चहाचा कप अक्षतच्या हातात दिला. खरं तर मी फारशी शिकलेली नाहीये. मी ऑफिसमध्ये काम करू शकणार नाही. जर दुसरे काही काम असेल तर. मला घरातील सर्व काही सर्व कामे कशी करायची हे माहिती आहे, पूजा म्हणाली. रघु घरकामासाठी आहे, आजू यावेळी म्हणाले. आणि पूजाने मीराकडे पाहिले आणि म्हणाली, मी सर्व काम करेन. झाडू मारणे, कपडे धुणे, भांडी धुणे, मला सर्व काही माहिती आहे. मीराने अक्षतकडे तळमळीने पाहिले आणि अक्षत म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून ये. पूजा अक्षतचे आभार मानते आणि आनंदाने निघून जाते. शास्त्री हाऊसमध्ये प्रवेश करण्याची तिची पहिली योजना यशस्वी झाली. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. आणि येणारे पुढील चार दिवसाचे चार भाग हे विना आवाजाचे असतील, कारण मी तीर्थक्षेत्र पाहायला जाणार आहे. म्हणजेच तुळजापूर, पंढरपूर, आणखी काही भरपूर. चार दिवस आपले विना आवाजाचे व्हिडिओ राहतील, म्हणून त्या चारही व्हिडिओला नक्की प्रतिसाद द्या आणि व्हिडिओ थोडे कमी जास्त असू शकतात. तसेच या चॅनलवरचे आणि त्या चॅनलवरचे दोन्ही चॅनलवरचे भाग हे विना आवाजाचे असतील, म्हणून पाहायला विसरू नका. आणि आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.